मित्रांनो, आपण बघणार आहोत पोलीस भरतीला येणारा प्रश्न, तसेच सरळ सेवा भरतीला सुद्धा हा प्रश्न येतो. हा प्रश्न कूट प्रश्नामध्ये येतो. कूट प्रश्न म्हणजे संकीर्ण प्रश्न. हे प्रश्न वारंवार येतो. हा प्रश्न खूप विद्यार्थी ऑप्शनमधून जातात आणि एक्स समीकरण ह्या पद्धतीनं जर सोडवतं म्हणलं तर भरपूर वेळ जातो. तर आपण हे अशा पद्धतीनं सोडवणार आहोत, तुम्हाला आत्तापर्यंत कोणत्या शिक्षकांना म्हटलं नसेल त्या पद्धतीनं, तुमचं कधी चुकणार नाही. हे प्रश्न काय आहे, एका शेतात काही गाई व काही गुराखी ह्यांच्या पायांची एकूण संख्या किती आहे? 98 आहे व डोक्यांची संख्या किती आहे? 26 आहे. तर गाई व गुराखी किती? हे प्रश्न आपल्याला काय विचारलं प्रश्नात, गाई व गुराखी किती? काय दिलेलं आहे प्रश्नात? पायांची संख्या, डोक्यांची संख्या. कधी प्रश्नात काय देतात आपल्याला? काय 3 चाकी वाहनं, काय 2 चाकी वाहनं, त्यांची चाकं देतात, त्यांचे हँडल देतात. आपण हे समोर जाणून घेऊया. सर्वप्रथम काय करायचं, प्रश्न सोडवते वेळेस समजायला जरी उशीर लागला पण नंतर सोडवायला तुम्हाला काही सेकंदात जमणार आहे. तर आपण सर्वप्रथम काय करायचं, एका शेतात गाई व गुराखी, गायला गाई लिहायचं, गुराखीला गुराखी लिहायचं. इथपर्यंत कळालं? डोक्यांची संख्या किती आहे प्रश्नामध्ये? 26. 26 गुणिले डोक्यांची संख्या 26, इथं पण 26च लिहून घ्यायचं, गुणिले. गायला पाय किती असतात? गायला पाय 4 असतात. गुराखी म्हणजे माणूस, माणसाला पाय किती असतात? 2 असतात की 3 असतात? 2 असतात. इथपर्यंत कळालं? ह्यांचा करायचा गुणाकार, 4 सक 24, 24ला 4, हातच्याले 2, 4 2 8, 8 आणि 2 10, हे झालं 104. बे सक 12, हातच्याले 1, बे दुनी 4, 4 आणि 1 5. इथपर्यंत कळालं? 104 आणि हे 52. इकडं काय करायचं, नेहमी आपण डोक्यांची संख्या गुणाकारात करायचा, विसरू नये त्याच्यासाठी मी लिहून देतो एकदा डोक्यांची संख्या. इथं पण सेम असंच राहणार, इथं पण डोक्यांची संख्या तर इथं पण डोक्यांची संख्या, इथं त्यांच्या पायांची संख्या. गाईला पाय किती? 4, माणसाला पाय किती? 2, म्हणून ह्यांचा केला गुणाकार. गुणाकार किती आला? 104 आणि 52. आता काय करायचं, त्यांच्या पायांची संख्या किती आहे? 98, हे 98. यांचा करायचा तिरकस वजाबाकी, तिरकस वजाबाकी. 104 मधून 98 गेले, किती राहिले? 6. 6 राहिले. इथपर्यंत लक्षात आलं? ठीक आहे. 98 मधून 52 गेले, ज्याला असं सरळ जमलं नाही त्यांनी साईडला असं पण करू शकता. 98 मायनस 52, 6 4 46. इथपर्यंत कळालं का? यांची तिरकस वजाबाकी केली, यांची तिरकस वजाबाकी केली. आता इथं आलं काय? 46. इथं आलं काय? 6. आता इथं भागायचं, कशानं भागायचं? त्यांच्या पायातील फरक किती आहे? गाईचे पाय किती असतात? 4 असतात. गुराख्याचे पाय किती असतात? 2 असतात. 4 मधून 2 गेले, 2 राहिले. म्हणून 46ला काय करायचं? 2 न भागायचं. 46ला जर 2 न भागलं असता तर आन्सर किती येणार आपला? 23. हे 23 काय असणार? गाई असणार. गाईच्या खाली गाय, गुराखी, ह्याला पण 2 न भागायचं. 6ला जर 2 न भागितलं असता उत्तर किती भेटणार? 3. तर 3 काय असणार? गुराखी. संकल्पना समजली का? सेम असंच राहणार. इथं आता 2 चाकी 3 चाकी जर वाहन दिली असते तर 2 मोटरसायकलचे 2 चाकं असतात, 3 चाकी म्हणजे रिक्षा, रिक्षाचे 3 चाकं असतात. 3 मधून 2 गेले 1, 1 न भागलं काय नाही भागलं काय सारखंच राहणार. हे प्रश्न दुसऱ्यासाठी उपयोगी पडते. आपण एका प्रश्नात रोज 2-3 प्रश्न 4 प्रश्नांचा अभ्यास करून घेणार आहोत. कळालं का इथपर्यंत? आपण पुन्हा एक वेळेस समजूया. एका शेतात काही गाई आहेत, गाई म्हटलं तर गाय लिहून टाकायचं, काही गुराखी आहे, गुराखी म्हटलं तर गुराखी लिहायची. गायला पाय किती असतात? 4, म्हणून 4ला 4. गुराखीला पाय किती असतात? 2, म्हणून 2ला 2. 26 काय केलं आपण? डोक्यांची संख्या. इथं नेहमी डोक्यांची संख्या लिहायची आणि हे नेहमी मध्ये हे पायांची संख्या राहणार. ह्यांचा केला गुणाकार, ह्यांचा केला गुणाकार. पायांची संख्या नेहमी मध्यस्थी ठेवायचं. ह्यांच्यातून तिरकस वजाबाकी करायची, ह्यांची तिरकस वजाबाकी करायची. आलेली वजाबाकीला आपण फायनल आन्सर नाही समजायचं, त्याला आधी बघायचं गायला पाय किती असतात, गुराखीला पाय किती असतात, त्यांच्या पायातील फरकाने नेहमी भागायचं. इथं पायातील फरकाने भागायचं, पायातील किंवा चाकातील फरकाने, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाला पण तुम्हाला उपयोगी पडेल. चाकातील फरकाने भागायचं, भागा. तुम्हाला प्रश्न समजला असावा अशी अपेक्षा बाळगून आपण आता दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया दुसऱ्या पार्ट 2 मध्ये. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.